Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मधुकर नगर वासियांच्या वतीने महावितरणचे सहाय्यक अभियंता इंगळे यांना भावपूर्ण निरोप. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी कार्यालय पुसदचे कर्तव्यदक्ष सहाय्यक अभियंता माननीय प्रतीक इंगळे यांना मधुकर नगर वासियांच्या वतीने दिनांक 22 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता निरोप समारोह यांच्या माध्यमातून भावनिक निरोप देण्यात आला. मागील 4 वर्षापूर्वी सहाय्यक अभियंता इंगळे यांची नियुक्ती पुसद तालुक्यात झाली होती. तेव्हापासून तालुक्यातील वीज ग्राहकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिले. मागील 4 वर्षामध्ये प्रत्येक सण, त्योहार किंवा उत्सव अखंडित वीज पुरवठा ठेवून सेवा केली आहे. मधल्या काळात वीज संबंधित काही किरकोळ समस्या निर्माण झाली असली तरी सदर प्रकरणी ते तातडीने निर्माण झालेली समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत होते. त्यामुळे त्यांच्या कार्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत आहे. आणि तसेच नुकतेच काही दिवसांपूर्वी सहाय्यक अभियंता इंगळे यांचा पुसद येथील हॉटेल अतिथी या ठिकाणी भव्य सत्कार कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यामध्ये MIMचे सय्यद सिद्दीकुद्दीन यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थित सहाय्यक अभियंता इंगळे यांचा सत्कार करण्यात आला होता. हे विशेष. मधुकर नगर येथे आयोजित या निरोप समारोह कार्यक्रमामध्ये मधुकर नगर येथील नागरिकांच्या वतीने त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आणि त्यानंतर सहाय्यक अभियंता इंगळे हे आपल्या दोन शब्दातून उपस्थित नागरिकांना बोलताना म्हणाले की पुसद तालुक्यात मला नियुक्ती मिळाल्यापासून मी वीज ग्राहकांसाठी जे कार्य केले आहे ते माझे कर्तव्य आहे. तुम्हाला अखंडित वीज पुरवठा मिळावा यासाठी मी प्रयत्न केला आणि यानंतर सुद्धा भविष्यात कोणत्याही प्रकारची वीजबाबत अडचण येणार नाही, असे मत सदर ठिकाणी त्यांनी व्यक्त केले. आयोजित या कार्यक्रमासाठी मधुकर नगर येथील सामाजिक कार्यकर्ता मोहम्मद अझीम, मोहम्मद वसी, अब्दुल लतीफ, जहागीर खान, ग्रामपंचायत गायमुख नगरचे उपसरपंच मोबिन अहमद खान यांनी अथक परिश्रम घेतलेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महावितरणचे सहाय्यक अभियंता प्रतीक इंगळे, महावितरणचे मधुकर नगर परिसराचे जनमित्र नागेश पाटील, भीमशक्ती संघटनेचे संतोषभाऊ अंबोरे हे होते. तर यावेळी ग्रामपंचायत गायमुखनगरचे सदस्य विनोद चव्हाण, सुभाष खिल्लारे, उपसरपंच मोबिन अहमद खान, माजी उपसरपंच मोहम्मद वसी, सामाजिक कार्यकर्ता मोहम्मद अझीम, जहांगीर खान, जुबेर खान, इस्राईलभाई टेलर, शेख वसीम, मोहम्मद मुजम्मिल, भीमशक्ती संघटनेचे संतोषभाऊ अंबोरे यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.